उसका निकाल पूरा टीव्ही, फ्रिज का निकाल.
हा बघा, शरीर बघा ना, हात त्याच्यामध्ये व्हिडिओ काढू दे. हे बघा, पूर्ण एक्सपायरी माल. अ- अत्रे अत्रे सभागृहामध्ये एक्सपायरी माल झालेला आहे.
मी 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 बोलणार.
एप्रिल.
मी बोलणार.
हा, बोल.
आम्ही एक प्रोडक्ट घेतलं, ते प्रोडक्टचा एमआरपी आहे वीस रुपये. हे माणसं जे पण इकडे केअरटेकर वगैरे जे पण आहे, ते विकतात ते पंचवीस रुपयाला. आम्ही मान्य करतो, पंचवीस रुपये देतो आणि आम्ही पे करून सगळं हे करून घेतो, बरोबर? त्यानंतर हे लोक बोलतात आम्ही बघितलं नाही प्रोडक्ट, जे होतं ते होतं, काही होतं प्रोडक्ट, त्यांनी विकलं आम्हाला, आम्ही घेतलं, आम्ही पिकलं. त्यानंतर आम्हाला कळालं की एक्सपायर्ड प्रोडक्ट आहे. लहान लहान दहा दहा वर्षाची मुलगी एक्सपायर्ड प्रोडक्ट पितात आणि हा मनुष्य बोलतो की मी बघितलं नाही, मी असंच विकलं. आता ह्याच्याकडे तोंड दाखवा, ह्याचं तोंड दाखवा. तुमचं म्हणणं काय आहे? तुमची चूक आहे की नाही आहे? आहे की नाही? हो किंवा नाही?
आमची चूक आहे.
मग तिकडे बोलून भाऊ.
आमची चूक आहे.
प्रोडक्टचा एक्सपायरी डेट दाखव.
दाखवा.
दाखव एक्सपायरी डेट.
दाखवा.
तू दाखव.
दाखवा.
एप्रिल महिन्याची.
नाही
Expiry date
बघितलंच नाही.
Fourteen eight twenty five.
जेवढे जेवढे मला माल टाकले ना सगळे.
He is the owner of this.
April expiry आहे.
He is the owner of this, uh, whatever it is. He is the owner.
एप्रिलची expiry आहे.
આ બધી એક્સપાયરી ડેટ છે.
हे बघा, हे पूर्ण फ्रीज एक्सपायरी मालाने भरलेलं आहे आणि हे सरासर प्र- प्रमाणे लहान पोरांना दिलं जात आहे एक्स्ट्रा पैसे देऊन सुद्धा.
हे एप्रिलची एक्सपायरी डेट आहे, एप्रिल दोन हजार पंचवीस.
चौदा आठ पच्चीस.
त्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आता?
मी चुकी मान्य करतो. मी बघितलंच नाही तर मी काय बोललो?
मग तुम्ही विकलं कसं? तुम्ही विकलं कसं यांना?
जेवढे एजन्सी आहेत सगळ्यांना बोलून मी
तुम्ही विकलं कसं ते माल?
बघितला नहीं, तुमको जवाब है ही नहीं तुम्हारा. तुम इधर बेचते हो तो तुमको एक्सपायरी देखना चाहिए. हाँ, वो तुम्हारा ये बोलना व्याज भी नहीं है.
मतलब ऐसा हो गया कि तुम जानबूझ के
वीसला घेऊन पंचवीसला विकतो का? तीस तीस ते तू बघून घेतो का? तीस तीस रुपये तू बघून घेतो ना पैसे, का पाच रुपये कमी करून?